Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत खोपोली रस्त्यावर रायगड पोलिसांची सायकलथॉन मोहीम. रायगड पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते सायकल रॅलीला हिरवा झेंडा. रायगड पोलिसांच्या वतीने फिटनेसविषयी जनजागृती करण्यासाठी रविवार दिनांक 24 ऑगस्ट कर्जत खोपोली रस्त्यावर 10 किलोमीटरची सायकलिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली. सकाळी 8 वाजता सुरू झालेल्या या उपक्रमात परिसरातील पोलीस अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते, विद्यार्थी आणि सायकलपटूंनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. फिट इंडिया व अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेअंतर्गत सायकलोथॉन 2025 या स्पर्धेत खोपोलीचा विश्वजित जयश्री दयानंद पोल याने प्रथम क्रमांक पटकाविला. या मोहिमेचे विशेष घोषवाक्य होते, "फिटनेस की डोस, अर्धा घंटा रोज." या माध्यमातून युवकांसह सर्वसामान्य नागरिकांनी दररोज थोडा वेळ शारीरिक तंदुरुस्तीला द्यावा, असा संदेश देण्यात आला. कर्जत खोपोली मार्गावरील नांगुर्ले ते अंजरुण या 10 किलोमीटर अंतरावर ही स्पर्धा पार पडली. विजेत्या सहभागींचा बक्षिसांनी सत्कार करण्यात आला. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी या उपक्रमाविषयी माहिती देताना सांगितले की, नागरिकांनी नियमित व्यायाम करून आरोग्याची काळजी घ्यावी, यासाठीच ही मोहीम राबवण्यात आली आहे. त्यांनी कर्जत खोपोली परिसराच्या निसर्गरम्य सौंदर्याचेही कौतुक केले. या कार्यक्रमाला कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल, कर्जत पोलीस निरीक्षक संदीप भोसले, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली पोलीस निरीक्षक विशाल हिरे, रसायनी पोलीस निरीक्षक बांगर, पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण तसेच कर्जत खालापूर आणि खोपोली पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून या उपक्रमाचे स्वागत केले. कर्जत खालापूर भागात अशा प्रकारचा उपक्रम पहिल्यांदाच झाल्याने परिसरात उत्साह आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते.